हा, ते त्यांच्या सूचनांवरून सुरुवात करू. तुमच्या काय काय सूचना असतील प्रशासनाकडं, त्या तुम्ही मांडायचा.
आम्हाला तर गणपती विसर्जन सर, मिरवणूक एक म्हणजे पूर्ण गावाचे जेवढे गणपती होते एकच मार्गाने जातो, बंदर गल्ली पूर्ण फिरून ओम शांतीकडनं परत मेन रोडला लक्ष्मी रोडला परत बस स्टँड.
बैठक मुखमंडळांच्या पदाधिकाऱ्यांची आयोजित करता येईल का, या अनुषंगाने प्रयत्न करणार आहे. आपण सर्व या छोट्याशा बैठकीसाठी हजर राहिले आणि आमच्या सूचना ऐकून घेतल्या. मला जागृती अशी की तुम्ही त्या सगळ्या सूचनांचं पालन कराल, आम्हाला सहकार्य कराल आणि आपला गणेश उत्सव आनंदाने आणि मोठ्या उत्साहात साजरा करण्यास हातभार लावाल अशी मी आपल्याकडून अपेक्षा करतो. आपण या ठिकाणी आला आणि त्याबद्दल मी आपलं साक्री पोलीस स्टेशन आणि DO साहेब यांच्या वतीने सगळ्यांचे आभार मानतो आणि आजची ही सभा संपन्न झाली असं मान्य सरांच्या परवानगी.
आज साक्री पोलीस स्टेशन येथे मी DYSP Sakri Sanjay Bambale तसेच आमचे साक्रीचे प्रभारी अधिकारी EPI Bagul यांच्या उपस्थितीत साक्री शहरातील प्रमुख गणेश मंडळ तसेच पदाधिकारी, पत्रकार बांधव यांच्या उपस्थितीत गणेश मंडळांची मीटिंग घेतली आणि सदर मीटिंगमध्ये त्यांना शासकीय नियमावली तसेच सुरक्षितता आणि इतर उपाययोजना याबाबत सर्व सविस्तर सूचना आणि मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. मला आपल्या माध्यमातून सर्व साक्री तालुक्यातील गणेश मंडळांना आणि त्यांचे पदाधिकाऱ्यांना एक आवाहन करायचं की सर्वांनी नियमांचं पालन करून अतिशय चांगला उत्सव साजरी करावा, परंतु प्रत्येक उत्सवामध्ये नियमांचं पालन केलं तर उत्सवात अधिकच भर पडते. कोणीही नियमांचं उल्लंघन करू नये. तसेच काही वेळेस आपल्याला नियमांचं वेळेचं थोडं शिथिल शासनाने दिलेलं आहे. त्या त्या वेळेत त्यांनी त्या मंडळांचे वाद्य विहित वेळेत बंद करणं आवश्यक आहे. अशा सविस्तर सूचना आपल्या वतीने मी मंडळांना दिलेल्या आहेत. पुन्हा एकदा सर्व मंडळांनी नियमांचं पालन करून आपल्या गणेश उत्सवाची तयारी करून सदरचा 10 दिवस उत्सव शांततेत करावा अशी मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.